तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका Saam टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
च्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठानची बँक खाती आयकर विभागानं गोठवली आहे. भावना गवळींभोवती कारवाईचा फास जसजसा आवळला जातोय तशी लोकसभेची उमेदवारी डळमळीत होताना दिसते. काय आहे सगळं प्रकरण पाहूयात या रिपोर्टमधून.
त्यात शिंदेंच्या शिवसंकल्प यात्रेतून वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांवर काट मारली आहे. त्यावरून हा लोकसभा मतदारसंघ भाजपाच्या पारड्यात पडणार का अशी शंका व्यक्त केली जाते आहे. दरम्यान शिंदे गटाकडून याबाबत सारवासारव करण्यात आली आहे.
मुख्यमंत्र्यांच्या शेड्यूलच्या हिशोबाने जे आहे हे काही सभा ज्या आहेत त्या रद्द होतील, काही सभा ज्या आहेत ते ॲड होतील आणि वेगवेगळ्या सभा ज्या आहेत ज्या रद्द झाल्या त्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी होतील त्या ठिकाणी परत रिवाईज करून. तर त्याचा लगेच अर्थ काढायची गरज नाही आहे तुम्हाला.
असं आहे की शिवसंकल्प यात्रा ह्या आता फर्स्ट फेजमध्ये दहा ठिकाणी होते आहे. त्यानंतर सत्तावीस अठ्ठावीसला पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे.
दरम्यान वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघावर भाजपाचा डोळा असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी तशी इच्छा देखील व्यक्त केली आहे.
आमची मागणी आहे की प्रत्येक खासदार हा कमळाच्या चिन्हावर निवडून आला असला पाहिजे.
भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर जर ही निवडणूक लढवण्याची वेळ आली तर भारतीय जनता पार्टीची परिपूर्ण तयारी आहे.
भावना गवळी यवतमाळ जिल्ह्यातून सलग तीन टर्म खासदार आहेत. भावना गवळी आणि शिंदे गटासाठी ही हक्काची जागा असली तरीही आता साशंकता निर्माण झाली आहे. भाजपाकडून निलय नाईक आणि मदन येरावार यांच्या नावाची चर्चा आहे. त्यासाठीच भावना गवळींविरोधात आयकरच्या कारवाईचा धडाका सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे शिंदे गटाने देखील आपला मतदारसंघ टिकवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. भावना गवळी कारवाईच्या फेऱ्यात अडकल्यानं संजय राठोड यांच्या नावाचा विचार केला जातोय. यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी आता शिंदे गट आणि भाजपामध्ये चुरस रंगली आहे. शिंदे गटाला हक्काचा मतदारसंघ राखण्यात यश मिळणार की भाजपा यवतमाळची सूत्र आपल्या हातात घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.